राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी माध्यमांना माहिती दिली. राज्य शासनानं अतिवृष्टी तसंच पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांसाठी एक हजार तीनशे छप्पन्न कोटी तीस लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. त्याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आल्याचं पाटील यांनी सांगितलं. मदत आता कोणत्या जिल्ह्यांना किती आहे तर त्यावरती एक चटकन नजर टाकून घेऊया. बीड जिल्ह्यासाठी पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख रुपये, लातूर जिल्ह्यासाठी दोनशे दोन कोटी अडतीस लाख रुपये, परभणी जिल्ह्यासाठी दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपये, नांदेड जिल्ह्यासाठी अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपये, सातारा जिल्ह्यासाठी सहा कोटी एकोणतीस लाख रुपये, कोल्हापूर जिल्ह्यासाठी तीन कोटी अठरा लाख रुपये. या शासन निर्णयात एकूण एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या पंधरा लाख सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टरवरील नुकसानीपोटी एक हजार तीनशे छप्पन्न रुपयांच्या निधीला वितरणासाठी मान्यता देण्यात आल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे.